नमस्कार, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. महाप्रसादात ज्याप्रमाणे तयार केली जाणारी kashifalची भाजी, आज आपण त्याच चवीची भाजी घरी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण लगेच सुरुवात करूया.
आता मसाल्यांमध्ये पाहूया. इथं मी लहान वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून, अगदी लहान वाटी एवढं हे सुकं खोबरं आहे. पोहे खाण्याचे दोन चमचे एवढं मी धणे घेतलेले आहेत आणि पाच ते सहा एवढे काळे मिरे घेतलेले आहेत. कलमीचे दोन लहान तुकडे घेतलेले आहेत. आता आपण पुढचं साहित्य पाहूया.
आता इथे पाहूया.
दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूणचा थोडा वापर जास्त करायचा आहे आपल्याला. आल्याचे दोन तुकडे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही भाजी थोडी आपल्याला तिखटच करायची आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला आता आपण हा मसाला भाजून घेऊया. आता आपण एका भांड्यामध्ये आपले हे मसाले होते पूर्ण खोबरं, धणे आणि काळे मिरे हे आपण टाकून घेऊया. यामध्ये पूर्ण आपल्याला सर्व हे सोबतच टाकायचं आहे. पूर्ण आपल्याला हे तेल न टाकता कोरडंच भाजायचं आहे. हे कोरडंच आपण अगदी दोन ते तीन मिनिटं भाजून घेणार आहोत. कढीपत्त्यामध्ये कलमी आणि सुकं खोबरं धणे जरूर घाला, चव त्याची खूप छान येते त्यामुळे. आता हे मी दोन मिनिटांनंतर काढून घेणार आहे आणि आपण मिरच्या सुद्धा भाजून घेणार आहोत. मग असं आता आपल्याला हे पूर्ण झाल्यानंतर काढून घेऊ आपण. आता हे आपलं धणे खोबरे हेच भाजून झालेलं आहे. हे आता आपण थंड होण्यासाठी प्लेटीत काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी मिरच्या घालून घेणार आहे. मिरच्या पण आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्यावर आपण अगदी थोडंसं तेल घालणार आहोत. तुम्ही मिरच्या भाजल्या नाही तरीही चालतील, फक्त मसाला मग तुम्हाला तेलात थोडा जास्त होऊ द्यावा लागेल. आता अगदीच आपण दोन मिनिटं भाजून घेणार आहोत. आता मिरच्या पण भाजून झालेल्या आहेत. गॅस मी आता बंद करणार आहे आणि मिरच्या सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि हे आपण थोड्या थंड होऊ देणार आहोत मिरच्या. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण भाजून घेतलेलं होतं खोबरं धणे हे टाकणार आहोत, काळी मिरे आणि कलमी. आधी आपण हे पूर्ण बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्येच मिरच्या, लसूण, आलं टाकणार आहोत.
आता असं मी हे पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे आणि आता यामध्येच आपल्याला हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्ता घालायचा आहे. तर आता मी यामध्येच हिरवी मिरची घालून देणार आहे. आधी मी हिरवी मिरची टाकणार आहे, त्यानंतर मग आता मी त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. आता यातच लसूण पाकळ्या टाकणार आहे, कोथिंबीर, आलं टाकून घेणार आहे यामध्ये आणि आता कढीपत्ता सुद्धा यामध्येच टाकायचा आहे आपल्याला आणि हे पूर्ण बारीक करायचं आहे. फक्त आपल्याला इथं पाणी यामध्ये टाकायचं नाही. आता मी पूर्ण हे बारीक करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बारीक करायचं आहे. आधी आपण धने खोबरं बारीक करायसाठी आधी टाकलेलं, कारण मिरची सोबत ते छान बारीक झालं नसतं आणि मिरची ही जास्त बारीक झाली असती, त्यासाठी आपण ते आधी बारीक करून घेतलं आणि त्यात मग नंतर मिरची टाकली आपण. तर अशा पद्धतीनं पूर्ण हे आधी बारीक करून घ्यायचं, खोबरं, धणे, कलमी, मिरे आणि नंतर मग मिरची घाला. आता मी ही भाजी कुकरमध्ये तयार करणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये तेल टाकणार आहे. ही भाजी तुम्ही कुकरमध्येच फोडणी घाला, त्यामुळे ती खूप छान शिजल्या जाते. त्यामुळे ही भाजी कुकरमध्येच आपल्याला फोडणी द्यायची आहे. आता तेल तापल्यानंतर सर्वात आधी मी त्यामध्ये एक तमालपत्र टाकून घेणार आहे. त्यानंतर मग आपण कढीपत्ता टाकणार आहोत त्यामध्ये. आता आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण घालून घेऊया त्यामध्ये पूर्ण. पूर्ण आता हे वाटण मी टाकून घेतलेलं आहे यामध्ये आणि छान आता हे मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. अशा पद्धतीने हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि आता आपण त्यामध्ये जो आपला मसाला होता गरम मसाला तो टाकणार आहोत. आता एक चमचा भरून गरम मसाला, त्यानंतर आपण त्यामध्ये हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर त्यानंतर मी त्यामध्ये जिरा पावडर घालणार आहे आणि हातावर अगदी चुरगळून अशी कसुरी मेथी घालणार आहे त्यामध्ये. आणि हे छान आपण एकदा मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आणि हा मसाला एक ते दोन मिनिटं छान शिजू द्यायचा आहे आपल्याला. आता यामध्ये जे काशीफळ कापून ठेवलेलं होतं ते आपण घालून घेऊया.
इथं मी आधीच कापून ठेवलेलं होतं आणि धुवून पण घेतलेलं होतं. आपल्याला या काशीफळाचा जो मागचा भाग आहे ती पाट ती आपल्याला काढायची नाही, ती तशीच राहू द्यायची आहे आपल्याला. आता त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हे छान आता आपण मिक्स करून घेऊया. पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला जेवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे ते टाकून घेऊया. इथं पाण्याचं प्रमाण कमी ठेवा, आपल्याला इथं फक्त अर्धा ते पाऊण ग्लासच यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि तसंही कुकरच्या भाजीला पाणी थोडं कमीच लागतं, त्यासाठी पाण्याचं प्रमाण कमीच ठेवा. आता हे आपण कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. ही भाजी आपण दोन शिट्या याच्या काढून घेणार आहोत. कुकर कुकरचं झाकण मी लावून घेणार आहे आणि याच्या दोन शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण ही भाजी छान शिजून घेऊया. आपण भाजी एकदा आपली चेक करून घेऊया. कुकर मी आता खोलून घेणार आहे. आता पहा, ही भाजी छान तयार झालेली आहे. आपण आता चमच्याने हिला छान घोटून घेऊया आणि हिची प्लेटिंग करून घेऊया आपण. आता ही भाजी मी पूर्ण घोटून घेतलेली आहे. आता आपण हिची प्लेटिंग करणार आहोत.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेली बेल आयकन क्लिक करा, त्यामुळे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर आपण आणखी अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.